ही सुंदर आणि रसरशीत दिसणारी स्वीट रेसिपी फक्त 15 मिनिटात बनवून तयार होते आणि यासाठी तुम्हाला गॅसला हात लावायची गरज नाही. तुम्ही कधीही किचनमध्ये कुठली डिश बनवली नसेल, अगदी पहिल्या प्रयत्नात जमेल असा पदार्थ आहे आणि एकदा हा तुम्ही खाल्ल्यानंतर याच्या प्रेमात पडल्याशिवाय राहणार नाहीत याची गॅरंटी आहे. इतकी अप्रतिम चव आहे. या दिवाळीसाठी खास काही स्वीट बनवायचं आहे तर ही रेसिपी झालीच पाहिजे. सगळ्यात पहिल्यांदा मिक्सरच्या भांड्यात 15 काजू, 15 बदाम आणि 2 विलायचीची बोंड घेतलेली आहेत. त्यानंतर मी घातलेली आहे 3 चमचे साखर. साखर घातल्यानंतर याला मिक्सरमध्ये बारीक फिरवून घ्यायचं. खूप बारीक याचं पीठ नाही बनवायचं, थोडंसं असं कोरस टेक्स्चर ठेवून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये मी घातलेलं आहे 80 ते 100 ग्रॅम पनीर. मी हे घरी बनवलेलं आहे त्यामुळे अंदाजे 80 ते 100 ग्रॅम आहे. यामध्ये घालायची 2 चमचे दूध पावडर. सोबतच दिवाळी आहे, छान दिसलंही पाहिजे, त्यासाठी मी एकदम थोडासा असा हिरवा रंग घातलेला आहे. जो कोणता रंग तुमच्याकडे अवेलेबल असेल तो घाला, कारण दिसायला ते एकदम छान बनून तयार होतं. या प्रकारे टेक्स्चर बनतं. तुम्ही हवं तर याच्यामध्ये खूप जर मिश्रण तुमचं घट्ट झालेलं असेल 2 ते 3 चमचे पाणी घालू शकता. त्यानंतर मी ब्रेड घेतलेले आहेत, जवळजवळ इथं 8 ब्रेड घेतलेले आहेत. अर्धा लिटर दूध फ्रीजमध्ये एकदम थंड करून घेतलेलं आहे फ्रीजरमध्ये अर्ध्या तासासाठी. त्याच्यावरची जी साई आहे ती मी काढली नव्हती, दूध उकळून तसंच फ्रीजमध्ये ठेवलं होतं. ती साई बाजूला घ्यायची 2 ते 3 चमचे आणि अगदी फेटून घ्यायची. थंड दूध घेतलेलं आहे मी इथं 2 कप. आता या दुधामध्ये आपल्याला घालायचं आहे 4 ते 5 चमचे कंडेन्स्ड मिल्क. कंडेन्स्ड मिल्कची क्वांटिटी जेवढी आपल्याला गोड चव हवी आहे त्यावर अवलंबून आहे, पण खूप गोड हे दुधाचं प्रमाण बनवायचं नाही, अगदी मीडियम गोड ठेवायचं, कारण सोबत जेव्हा आपण सगळी डिश सर्व करतो तेव्हा याचं गोडाचं कॉम्बिनेशन अगदी परफेक्ट लागलं पाहिजे. छोटे मी 5 चमचे घातलेले आहेत, थोडासा चमचा मोठा असेल तर तुम्ही 3 चमचे घालू शकता. कंडेन्स मिल्क घातल्यानंतर मिक्स करून घ्यायचं. यामध्ये आपण फेटून घेतलेली साई घातलेली आहे. 15 ते 20 केसरच्या काड्या मी खलबत्त्यात कुटून घेतल्या होत्या आणि त्यामध्ये 5 मिनटं पाणी घालून ठेवलं होतं साधं. त्या केसरचं जे पाणी आहे ते मी यामध्ये घातलेलं आहे. यामुळे रंग, फ्लेवर, चव सगळंच खूप अप्रतिम होतं. आपलं चिल्ड अशी रबडी बिना गॅसला हात लावता तयार आहे. ब्रेडचे या प्रकारे पीस घेतलेले आहेत. ब्रेडची साईडची जी काठा आहे ते कट करून घ्यायचे आणि आपण जे बनवलेलं काजू बदामचं मिश्रण आहे ते या प्रकारे परफेक्टली ब्रेडला लावून घ्यायचं. मिश्रण थोडंफार जास्त घट्ट झालं तर 2 ते 3 चमचे पाणी टाकून तुम्ही याला सैलसर बनवून घेऊ शकता किंवा बनवताना सुद्धा हाताला थोडं पाणी घेतलं तरी ते व्यवस्थित लागले. या प्रकारे दोन्ही ब्रेडच्या मध्ये ते लावून घ्यायचं आणि ब्रेड 4 तुकड्यामध्ये या प्रकारे कापून घ्यायचा. अगदी सोपा पदार्थ आहे आणि दिसायला इतका अप्रतिम दिसतो की बघता क्षणी खावासा वाटेल, तेवढाच बनवायला सोपं आहे. या प्रकारे याचे 4 तुकडे करून घेतलेले आहेत. असे मी 4-4 ब्रेड घेतलेले आहेत, म्हणजे टोटल 8 ब्रेड इथं वापरलेले आहेत. कुठलंही घरातलं चौकोनी आकाराचं भांडं घ्यायचं आणि ते जर नसेल तर घरातली गोल प्लेट, थाळी, डिश काहीही तुम्ही घेतली तरी काहीच हरकत नाही, त्यावर तुम्ही ब्रेडचे स्लाइस ठेवू शकता. या प्रकारे मी मस्त यामध्ये ब्रेड ठेवून घेतलेले आहेत. त्यानंतर आपण जे रबडीचं दूध बनवलं होतं फ्रीजमध्ये थोडा वेळ ठेवून ते बाहेर काढून घ्यायचं. वरून गार्निश करण्यासाठी मी इथं पिस्ते कापून घेतलेले आहेत आणि हे दूध असं सर्वत्र मस्त व्यवस्थित या ब्रेडवर टाकून घ्यायचं. तर हे दूध किती टाकायचं, जवळजवळ 8 ब्रेडच्या स्लाइससाठी मी इथं आपल्या नॉर्मल मेजरिंग कपाने 1.5 कप दूध घालून घेतलेलं आहे आणि अर्धा कप दूध मी बाजूला ठेवलं होतं, कारण जेव्हा तुम्ही हा पदार्थ सर्व करता, प्लेटमध्ये घेता तेव्हा त्याच्यावर ठेवायचं. सगळं जर तुम्ही दूध इथं घातलं त्यानंतर ब्रेडचे तुकडे आपल्याला उचलता येणार नाही, त्यामुळे ब्रेडचा अंदाज बघूनच दूध घालायचं. अंदाजे परफेक्ट जर म्हणाल तर 1.5 कप दूध इथं पूर्ण व्यवस्थित सगळ्या साईडने या प्रकारे घालून घ्यायचं, म्हणजे ब्रेड आपला व्यवस्थित ॲब्सॉर्ब करून घेतो. अगदी थंड थंड हे दूध यावर घालायचं. तुम्ही बघू शकता मी इथं ब्रेड चेक करून घेतला आहे, म्हणजे अगदी बिळबिळसुद्धा झाला नाही पाहिजे. त्यानंतर यावर बारीक कापलेले पिस्ते मी इथं घातलेले आहेत. घरात एक गुलाबाचं फूल होतं, त्याच्या पाकळ्या मी एक 50 ते 60 सेकंदासाठी ओव्हनमध्ये ठेवून घेतल्या होत्या. अगदी त्या कडक झालेल्या आहेत, त्या घालायच्या, त्यामुळे दिसायला हा पदार्थ खूप सुंदर दिसतो. चांदीचा वरखा जर तुमच्याकडे असेल वरून तर तोही तुम्ही लावू शकता. अजून ड्रायफ्रूट्स टाकले तरी चालेल आणि गुलाबाच्या पाकळ्या नसतील तरी काहीच हरकत नाही. अगदी यानं सुंदर दिसतं म्हणून घातलेले आहेत, कारण माणूस आधी डोळ्याने खातो आणि नंतरच तोंडाने, पण दिसायला जर ती पदार्थ अप्रतिम असेल तर तो तेवढाच आपल्याला चवीलाही छान लागतो. तुम्ही बघू शकता अगदी रसरशीत ही ब्रेडची मिठाई आपण गॅसला हात न लावता अगदी 15 मिनिटात बनवून तयार केलेली आहे. अगदी अप्रतिम आहे. एकदा तुम्ही हिला नक्कीच ट्राय करून बघा, तुम्हाला कुठलंही गोड पदार्थ नंतर आवडणार नाही. या प्रकारे एक एक पीस मस्त प्लेटमध्ये सर्व करायचा, वरून थोडंसं थंड दूध घालायचं. सर्व करण्याच्या आधी हा जो ट्रे आहे कंपल्सरी फ्रीजमध्येच ठेवायचा. कुठलीही दिवाळी पार्टी असेल, सण समारंभ असेल, पटकन काहीतरी गोडाचा पदार्थ बनवायचा आहे, सगळ्यांना आवडेल, तर ही परफेक्ट रेसिपी आहे. तुम्ही बघू शकता याचा घाससुद्धा किती असा मऊसूद झालेला आहे. मध्ये आपण जे काजू बदामचं मिश्रण लावलेलं आहे त्यामुळे याची जी चव आहे ती एक स्टेज वाढलेली आहे. तुम्ही बघू शकता फोटो काढण्याच्या आधीच माझे 3 पीस संपलेले आहेत. रेसिपी ट्राय करून बघा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.